हो का मैत्रिणींनो, आजची देवपूजा सोमवार स्पेशल अशी आहे आमची रोजच्यासारखी देवपूजा. कशी वाटली ही देवघर? इथं शिव या देवाचा थोडा कोपरा खराब झाला आहे, ठेवून दिला तर शिव म्हणतो पंढरपूर कुठं गेलं आणि घेऊन येतो परत. मग अशी आजची देवपूजा. ही वॉलपेपर लावलेला आहे, ते पुरलाच नाही, आम्हाला वाटलं पुरल. इथून असंच बाहेर आणि इथं लगेच ही घरात इथं काय चाललंय आपण बघू आता. इथं दिदीचा काय चाललाय कारभार. आज दिदीनंच बनवलाय स्वयंपाक, फोडणीचा भात, सकाळच्या वांग्याची भाजी आणि चपात्या शिल्लक आहेत. मग म्हणले आता मी काय करू काय करू, कुरडई तळते. म्हणले, म्हणलं तळ.
ते थोड्याच कुरड्या आहेत त्यामुळे तेल पण नाही लय घेतलं, पण आता टेन्शन आले तळता येईल का.
तिनं तेल पण नाही जास्त ओतलं.
हो.
काटकसर करायला आमची दिदी एक नंबर आहे. मम्मी नाही करायची का? तर दिदीचा कारभार चाललाय, आपण बघू कसं काय करते दिदी. जमतंय का दिदीला?
कारभार करावला असता.
तिला जमतंय का स्वयंपाक शिकवाय पाहिजे ना. आता नववीला जाईल. तिच्या मॅडम पण आल्या त्या मगाशी मतदानाची यादी करायला, त्या पण म्हणल्या श्रेया आता हळूहळू स्वयंपाक करायला शिकायचं, पीठ मळायचं, भाजी करायची, चपात्या करायच्या, छोट्या छोट्या भाकरी कर श्रेया, तू शिक.
भाकरी येतात की.
कारण आता नववीला जाईल आणि दहावीचं वर्ष पुढं तासन तीन, त्यामुळे तिला काय करताच येणार नाही. जमतं पण पोरांचं कसं असतं, खेळत खेळत करायचं, आपल्या तेवढे का. आणि त्यातून पण मोबाईल जर असला तर मग ध्यानातच काय राहत नाही. मोबाईल बघत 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 करायचं.
कुरड्या नाही परतायच लागतंय नुसतं, लगेच खराबतंय.
हो का, कशा छान कुरड्या केल्यात आम्ही.
कुरड्या म्हणजे त्याचा भुगा भुगा.
फक्त कुरड्या आणि पापडच केले आणि सांडगं, आम्ही बाकी काही केलंच नाही अजून.
आणि व्हिडिओ पण आहे, तुम्हाला दाखवले करताना कसे झालं तर आम्हाला सांगा की.
करायचंय, करायचंय अजून, पण आम्हाला वेळच नाही आता करायला. खाली सांगते दुसरी ताटली घेत आहे.
दुसरं घेऊ नाही, इकडच्या साईडला आहे ना जागा. थांबा तिथे.
कसं सांगावं लागतं, गॅसपाशी बसायची भीती वाटते. अजून काय सवय आहे का तिला एवढी, तिला नाही जमत एवढं ना, त्यामुळं भाजायची भीती वाटते.
अख्खच खाली सांडायला लागलं.
आणि मला पण जमत नाही मोबाईल धराय, मी पण वळवळ वळवळ करते सारखा हात मोबाईल धरायला.
टाकूनच देऊ, जाऊन दे.
खाली पडलेला आवडत नाही. शेणानं सारून घेतलंय आज आजी नौका असं.
हे शेणाचा आणि माझा एकतर लय वाद आहे.
तिला नाही आवडत शेणाचं, शेण पण आवडत नाही, शेणाचं घर पण आवडत नाही.
कुठून आणले इथं काय माहित.
टाकायची ना फरशी यात, पण कशाचं लगेच होतंय वेताव.
हे ना वास मारतो, दुसरं काय नाही.
ती कढई घे ना आणि त्यात होत ना तिथे. ती छोटी ताटली पडली ना, त्यामुळे ती खाली सांडतंय. शिकवल्याशिवाय नाही ना येणार आहे तिला, कधी येणार आहे मग शिकवावं लागतंय असं थोडं. करपल कधी, कच्चं राहील कधी, तिला येणार कधी. अगं ही घे कढई, कढई कढईत काढून ठेव म्हटलं.
हा म्हणजे कडे आहे का?
कसं सांगावं लागतं मग. आज आजी नाही ना म्हणून मला बसावं लागलं. आजी बसल्यावर मग माझी नाही काय गरज पडत. आजी तपली ते सांगत्यात, दोघीजणी मिळून करत्यात.
स्वयंपाक सकाळी काय झालं, रात्री ना भाकरी आणि भात पण भरपूर शिल्लक राहिलेला ना, त्यामुळं सकाळी भात परतला चांगला पिवळा भात आणि भाकरीचं केला भुगा. मग आम्ही त्याच्यावरच जेवलो आणि दुपारी वाटलं काहीतरी खावं म्हणून शेवायची खीर खाल्ली. मग वांग्याची भाजी आणि चपात्या केलेल्या तसंच होत्या. शिवचं पप्पा पण बाहेर गेलं आणि आम्ही सगळ्या बाकीच्यांना खाल्लं होतं, फक्त शिवचं पप्पा एकटं जेवलं. आणि शिवला पण आता बरं नाही ना, ताप येतोय, सर्दी, त्यामुळे शिव पण काय जेवला नाही दिवसभर, कोणच जेवलं नाही. आम्ही जरा शेवायची खीर केली ती दुपारी तशीच खाल्ली, शेवायच्या भातासारखीच केली ती खीर, त्यामुळे स्वयंपाक तसाच शिल्लक राहिला. पण काही म्हणा, पोरीशिवाय माया नसते आहे ना आपल्याला. कधी काय खाऊशी वाटलं, कंटाळा आला, पोरगी दिल करून. पोरं नाहीत देत. पोरं कशाचं, बारकं गेलं पप्पाच्या मागं, त्याला नुसतं फिरायचं हौस आहे, इकडं फिर तिकडं फिर तिकडं फिर. तसं पोरींला असते माया आईपाशीच, हे करायचं ते करायचं. आता साबुदाण्याच्या पापड्या पण करणार आहे, पण म्हणतात ना मामा भाच्यांना खाऊ नाही धार पडायच्या आधी केलेलं, म्हणून थांबावले जरा. आता तुम्हाला साबुदाण्याच्या पापड्या, साबुदाण्याचं बटाट्याचं येडं आणि हे करणार.
का बरं नाहीत खात ग?
काय असेल शास्त्रात आपल्याला तरी काय माहीत, पण भरपूर लोक करतात, आपण नाही करत काहीच. 15 दिवस स्टॉप बंदच असतं आमच्या इथं. त्या कुरड्याही नाही करणार परत, कारण हिच्या चुलत्यांना पण देतो आम्ही बनवून पुण्याला, पण त्यांना त्यांच्या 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 माहेरून येणार आहेत. आमच्या पुरतंच आम्हाला करायचं आहे ना. मग आपल्या कुरड्या किती छान उठल्या त्या, तिला इथं थोडं करपल्या दिसतात, पापड लाल भाजलाय तिने, ही छान दिसतंय आता.
हा.
लगेच नाही ना येणार. शाळेतला अभ्यास, घरी आलं की दादाला सांभाळायचं, ती दमून जायची ना, त्यामुळं तिनं हेच नाही केलं, एवढं काही डोकं नाही चालवलं स्वयंपाकात अजून. आता बघ ती भाकरी तशा जमत्यात तिला, भात करते आज, फोडणीचा भात पण तिनंच केला आहे.
तुम्हाला दाखवते एवढं झाल्यावर.
आता दाखवते.
आणि मग मी कॅमेरा धरते, मग मी बोला.
स्वतः केलेल्याची जरा हौस वाटते ना चांगली. कर्मा नाही पण काही, शिव गेलाय गावात.
वांग परतायचंय का?
आता एवढीच आहे. वांग तसंच त्याला सोड आहे असंच.
सोडू का?
हा, कसं सांगावं लागतं करायला. वांग्याची भाजी तेवढीच आम्हाला सारणार नाही आता. चपात्या पण आहेत सकाळच्या. गॅस फुल कर, तसंच ठेव.
गॅस बंद आहे. तरी येईल आता बघा.
सकाळी बनवलेलं होतं पण थोडं गरम करावं म्हणलं. फ्रीजमध्ये ठेवतच नाही आता, त्या घरात फ्रीज आणि आम्ही ह्या घरात असतो, त्यामुळं फ्रीजमध्ये ठेवतच नाही.
राहू दे का हलवून? याचं
भात दाखव बरं आता, भात कसलं केलाय दिदीनं मला दाखवते ना.
गरम आहे.
कुकर गरम आहे हो का. दीदी थोडं थोडं स्वयंपाक शिकायला लागले, सुट्टी आहे म्हणून शिकवायचा. अभ्यास शाळा भरल्यावर त्यांना तर कुठं वेळ आहे करायला आणि शिकवायला आपल्याला तरी. नाही का? कसा केलाय तुम्ही सांगा आता. तशी आहे सुगरण, म्हणजे मनावर असतं करावं का नाही करावं.
गरमच आहे लय. भाजते. आता झालं. आता तुम्हाला मम्मी बोलत.
आता बाहेर जाऊ बसायला, आपण हे बंद कर, झाकून ठेव, बंद कर.
बंद करू.
आता आम्ही बाहेर चाललोय बघा. आता बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला थोडंसं. आमचं आपल्या घरातल्याच गप्पा असतात, बाहेरच्या नसत्यात. कसं बाहेर चाललंय इथं. गरम पण होतंय घरातले, त्यामुळं बाहेरच बसाय बरं वाटतं का. कांद्याच्या पिशव्या आहेत, ह्या पाहुण्यांना दिलेल्या आहेत दोन्ही पिशव्या. आमच्या घरचा एक पण नाही कांदा ह्यात. आता आम्ही इथंच बसणार आहे. का आजी कशी बसली आहे.
बसली आज ताईने सुट्टी दिली ना ग.
ताईनं स्वयंपाकाला सुट्टी दिली आहे, थोडाच करायचा होता त्यामुळे तिनं केला आहे. आणि दादा गेल्यावर घर लय गपगप असतं आमचं. दादा काय आमचा. शिवनं काय काय केलं बघा आता. काय केलं शिव? शिव रुसलाय, शिवला काहीच खायला घेतलं नाही है ना रे? घेतलं का नाही?
हाय ग रुसू बाय रुसू.
शिव आजारी पडलाय म्हणून शिव शांत शांत आहे ना शिव?
रुसू बाय रुसू.
काय खायला घ्यायचं होतं तुला गावातनं मला सांग. काय घ्यायचं होतं रे? शिव पप्पांना घ्यायला लागलाय आत्ताशी कुठं आमचा है ना रे?
चोकोबार.
मग अशी काय काय खायला आणलं पप्पांना तुला येताना थोड्या वेळात अंधार पडाय?
लाडू, पेढे, पिचकारी.
अयो एवढं, पण तरी अजून चोकोबार, रात्रीचा चोकोबार खातोय म्हणून याला सर्दीन ताप येतोय. व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं? लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
रुसू बाय रुसू.
बाय बाय म्हणजे आता ह्याचा हात पण हला ना,
मम्मी म्हणते मी रुसू बाय रुसू माझ्या कोपऱ्यात बसू.
कोपऱ्यात बसूया आमची. Bye bye.
Bye bye.